पैठण रोडवरील नाथ सीड्स कंपनीजवळून वाहणाऱ्या नाल्याचे सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. यासाठी नाथ उद्योग समूहाने पुढाकार घेतला असून महानगरपालिकेने त्यांना आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. पालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्यासमोर नाल्याच्या सौंदर्यीकरणाबद्दल नाल्याच्या सौंदर्यीकरणाबद्दल गुरुवारी सादरीकरण करण्यात आले. पिकनिक स्पॉट म्हणून हा नाला विकसित करण्याचा मनोदय व्यक्त करण्यात आला. महानगरपालिकेच्या मुख्यालयात नाथ सीड्सतर्फे नाल्याचा विकास आणि सौंदर्यीकरणाबद्दल सादरीकरण पुणे येथील सुमन शिल्पचे महेश नागपूरकर यांनी केले. यावेळी प्रशासक जी श्रीकांत, शहर अभियंता ए बी देशमुख, उपसंचालक नगर रचना मनोज गर्जे, कार्यकारी अभियंता यांत्रिकी अमोल कुलकर्णी, कार्यकारी अभियंता फारुख खान, वार्ड अभियंता झोन आठ विजय कोंबळे व पालिकेचे अन्य अधिकारी, नाथ उद्योग समूह आणि नाथ सीड्सचे अधिकारी उपस्थित होते. नाथ सीड्स कंपनीच्या जवळून वाहणाऱ्या नाल्याची लांबी सुमारे एक किलोमीटर आहे. या नाल्याच्या सौंदर्यीकरणाचा प्रस्ताव कंपनीतर्फे सादरीकरणाच्या माध्यमातून प्रशासकांसोबत मांडण्यात आला आहे. या नाल्यावर विकेंद्रित मलजल प्रक्रिया प्रकल्प महानगरपालिकेच्या माध्यमातून उभारण्याची तयारी प्रशासकांना दाखवली. एम I O U झाल्यावर पुढील काही दिवसात या प्रकल्पाचे काम सुरू होऊ शकले असे मानले जात आहे.